राज्य संग्राम संघटनेच्या वतीने मी व्यंकट वाघमारे मराठवाडा अध्यक्ष जिल्हा परिषद क्रीडा संकुल उदगीर येथे बेकायदेशीर अनधिकृतपणे फटाक्याचे दुकान चालू असून ते दुकान शासनाने आणि कलेक्टर साहेबांनी बंद करण्याचे आदेश सुद्धा माननीय उपजिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेब जाणून बुजून इथं चाल ढकलपाला करीत आहेत आणि लोकांच्या जीवनाशी खेळत आहेत वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा लोकांच्या आणि हे फटाकेचे दुकान उदगीर शहराच्या बाहेर पाहिजेत आणि हे भरवस्तीमध्ये दुकान चालू आहे आणि आमचा अपोषणाचा अकरावा दिवस असू या उपोषणाची तक्रार दखल न घेता शासन दरमाने आम्ही वेळोवेळी लोकांच्या जीवनासाठी प्रश्न उपस्थित केला असताना या कामात दिरंगाई निर्माण करीत आहेत तरी शासनाने यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करूनसुद्धा उदगीरची जनतेचा प्रश्न चव्हाटावर आलेला असताना व लोकांशी जीवनाशी खेळत असताना आपण त्यांना वेळोवेळी आमच्या संघटनेच्या वतीने अकरावा दिवस उपोषणाचा असून जिल्हाधिकारी साहेबांचा आदेश असतानासुद्धा उदगीरची शासन उपजिल्हाधिकारी साहेब तशीदार साहेब या प्रकरणाचा कानाटोळा करीत आहेत तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशाचं पालन करावं व व शर्तीचा भंग केल्याप्रमाणे गुन्हे दाखल करून फटके चालू असलेले दुकान तत्काळ बंद करण्यात यावे व इतरत्र उदगीर शहराच्या बाहेर पाडविण्यात यावे ह्या मागणीसाठी आमचं आंदोलन होतं आणि मी एक दिवस धरणे आंदोलन आणि प्रयत्न प्रयत्नसुद्धा करून शासन एवढं निर्भरगट आहे ह्याच्यावर कानाडोळा करून काही फरक पडत नाही तरी आम्हाला न्याय मिळेपर्यंत हे आमचा लढा चालू राहील जय श्री जाऊ जय मी देवा गोमंटे स्वाभिमान संघटनेचा तालुका अध्यक्ष उद्य व्यंकटबागमध्ये साहेब जे आहेत स्वराज्य संग्राम संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष त्यांचं हे आंदोलन फटाके विषय आहे जे फटाके जे आहेत ते सर्वसामान्य लोकांच्या जीवावर भेटणारे आहेत ते शहरातल्या मध्यमधी मद्य भागामध्ये आहे त्या ठिकाणी क्रीडा संकुलन आहे त्या ठिकाणी लहान मुले व वृद्ध माणसे त्या ठिकाणी सकाळी पहाटे फिरण्या फिरण्यासुद्धा येतात परंतु इथलं प्रशासन फानाडोळा करते आणि हे फक्त आणि फक्त लोकप्रतिनिधीच्या जीवावर करते कारण की लोकप्रतिनिधी त्यांच्या मर्जीतले अधिकारी आणलेले आहेत आणि जे ते लोकप्रतिनिधी सांगतात तिथले संबंधित अधिकारी ऐकतात आणि हा आज व्यंकटवांगमारे याच्या आंदोलनाचा अकरावा दिवस झालेला आहे बारा दिवस झाले आणि त्यांचं तेन त्यांनी आत्मध्यानाचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे परंतु हे प्रशासनामधले अधिकारी हे मुजूर झालेले आहेत याला जनतेशी कुठलंही देणं घेणं नाही आणि फक्त आणि फक्त हे लोकप्रतिनिधीच ऐकतात म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे जे सन्मान्य कलेक्टर साहेबांना जे जे दुकाने बंद करा म्हणजे आदेश काढले ते तात्काळ आदेशाचं पालन झालं पाहिजेत आणि या आंदोलनाला स्वाभिमान सांगण्याचा पाठिंबा आहे मी जाहीर करतो आणि येणाऱ्या काळात यांच्या ये आंदोलनाला आम्ही खांद्याला खांद्यातील उभा राहू जय जाऊ जय शिवराय